उतरने की मंजिल शिवशंकर भगवान के हर हर नरतन नावाची आपली ही मानव देहरूपी एक्सप्रेस दिन रात के पटरी पे ये दौडती है. अशी वेगाने या ठिकाणी पळणारी, दोन पटरीवर पळणारी आपली जीवनरूपी रेल्वे गाडी अनेक स्टेशन पार करत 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 जाते आणि त्या स्टेशनवर पोहोचते ज्या स्टेशनचं नाव मृत्यू आहे. कोणतं स्टेशन आहे? मृत्यूरूपी स्टेशन. आपल्याला आयुष्यरूपी तिकीट दिलेलं आहे, मरण ठरलेलं आहे, मृत्यू ठरलेला आहे. कोणाचा कधी या ठिकाणी मृत्यू होईल काही शाश्वती आहे का? आजच बघा ना, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती भयानक या ठिकाणी घटना घडली. आपल्या स्टेशन गाडी जास्त थांबत नाही. आणि जर तुम्ही मृत्यूरूपी स्टेशन या ठिकाणी सोडून गेलात, म्हणजे उतरलंच नाही, तर तिथून तुम्ही बिन तिकिटाचे होतात. आणि बिन तिकिटाचं झाल्यावर झालं का मग तिथून पुढं काळा कोट घालून येतो, तिकीट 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 तिकीट. आणि तुम्ही बिना तिकिटाचे असेल तर धक्का मारून खाली काढून देतो. देतो की नाही? शहाण्या माणसानं आपलं स्टेशन यायच्या आत सगळं आवरून बसायचं, त्याला शहाणम यात्रेकरू म्हणतात. एखादा म्हणलाच आपलीच गाडी, आपण जाऊ कुठं कुठं बी, नाही ना जमत. आयुष्यरूपी तिकीट झालं, समाप्त झालं तुमचं आयुष्य. आयुष्य प्रत्येकाला देवाने अगोदरच ठरवून दिलंय, आपल्याला कोणालाच माहित नाही किती आहे. आयुष्यरूपी तिकीट देवाने तिथून निघतानाच दिलेले. कोणाचं या ठिकाणी पन्नास वर्ष आयुष्य असेल, कोणाचं पंचावन्न असेल, कोणाचं साठ असेल आणि कोणाचं शंभरी पर्यंत असेल. इथं कोणाचंच कोणाला माहिती नाही. ज्याचं आयुष्यरूपी तिकीट या ठिकाणी समाप्त झालं त्याला रेल्वे स्टेशन, मृत्यूरूपी स्टेशनवर उतरावं लागतं. आणि मृत्यूरूपी स्टेशनवर जर आपण उतरलोच नाही, स्टेशन जवळ येऊन सुद्धा आपण चप्पल पाहिली नाही, आपला डबा पाहिला नाही, बॅग पाहिली नाही, काय झालं पसारा लांबून ठेवलेला आहे. आणि मग स्टेशन आल्यावर सावरा सावरा आवरा आवर करायला लागले तर गाडी थांबते आणि लगेच निघते.
मग पुढे या ठिकाणी आपण बिना तिकिटाचं होऊन जातो आणि मग आपल्याला या ठिकाणी तिकीट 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 करत येणारा चिठी आपल्याला धक्के मारून खाली काढून देतो. त्याच्याकरता शहाणे यात्रे करून अगोदरच सगळी तयारी करून ठेवायची. कशाची? उतरण्याची. मृत्युरूपी स्टेशनवर सगळ्यांनाच या ठिकाणी उतरायचं आहे, प्रत्येकाला जायचं आहे. ब्रह्मदेवाने तारकासुराला समजावून सांगितलं, अरे तारकासुरा, इथं प्रत्येकाला मरायचं. इंद्रचंद्र सुद्धा इथं जन्माला येतात. मग तया पुण्याची पावती सरे, सवेची इंद्रपणाची उदी उतरे, येऊ लागती माघारे मृत्युलोका. मग त्या पुण्याची पावती सरेन सवेची इंद्रपणाची उती उतरे. त्यांना इंद्रचंद्राला सुद्धा खाली यावं लागतं, तुम्हाला आम्हाला सुद्धा या ठिकाणी जन्माला यावं लागतं. जन्माला आलं की मरावं लागतं. मृत्युर्वय प्राणीनाम ध्रुवम, काळ्या दगडावरली रेष आहे, मृत्यू अवश्य येणार. आपलं घर होईल का नाही ते आपल्याला माहित नाही, आपला बंगला होईल का नाही माहित नाही, फ्लॅट होईल का नाही माहित नाही, चार जण एकर शेती होईल का नाही माहित नाही, दहा लाख बँक बॅलन्स होईल का नाही माहित नाही ना. पण मृत्यू येणार का नाही माहित नाही. असे का?